नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे आपली हरित शाळा. ह्या पुस्तकाची किंमत आहे 100. मात्र या पुस्तकाची फक्त इतक्या छान छान गोष्टी आहेत आणि खूप असे शाळेविषयी इतक्या छान छान गोष्टी घडलेल्या आहेत. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. एक शहर होतं. त्या शहरामध्ये एक फेमस शाळा होती. त्या शाळेचे नाव होते. त्या शाळेमध्ये खूप विद्यार्थी राहत होते. तिथे सर्व अमीर आणि शिस्त विद्यार्थी राहत होते. ते खूप खूप छान शाळा होती. तिथे आपल्यासारख्या शाळेतले सारख्या भांडणे आणि काही नव्हते. ते सर्व स्वच्छ होते. एका दिवशी तिथे नवीन वर्षाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. सर्व विद्यार्थी वर्गाची डेकोरेशन करू लागले. मग नंतर एका मुलाच्या हातातून एक बलून्स फुटला. ते सर्व भिले आणि मग नंतर हसले. त्याने ते कार्यक्रम आनंदाने केला. मग नंतर ते सर्व झाले आणि मग त्याला खूप आनंद झाला. मग नंतर तिथे सर लोक आले. सरने रिबीन कापले. अशा खूप छान विषय त्याने वर्ग सजवला होता. मग नंतर त्याने बघितले की अरे, ही तर आपली शाळा इतकी छान दिसते. ते सर्व बाहेर झाले. त्याने आतून बघितलं, बाहेरून बघितले तर इतकी छान शाळा दिसू लागली, कारण की त्याची सजावट केली ती, यामुळे ती छान दिसू लागली. पण कोणते कोणते लेकरं तिथे घमंडी होते. त्याला असे वाटत होते की सर्व आम्हीच करा, म्हणून त्याला खूप राग आलता. म्हणून ते सर्व म्हणू लागले, अरे अरे, आपण तर सगळे सोबत करत आहो, मग का तू असं करतो? मग ते ऐकून त्याला राग आला. तुम्ही सर्व करत आहात, तुम्ही हुशार आहेत म्हणून तुम्हाला सर पुढं करतात, आम्ही असं आहोत म्हणून आम्हाला असे करतात. हे प्रश्न त्याला पडला. ते म्हणाला, अरे तसं तर काही नसते, सर तर आपले गुरु आहेत, गुरु तर सर्वाला चांगल्या प्रकारे सांगतात. मग नंतर हे ऐकले त्याने. ते म्हणाले, अरे गुरु ते असतात ते कोणात भेदभाव करत नसतात, पण हे गुरु तर सर्वात भेदभाव करतात. आम्हाला ह्या गुरु विषयी खूप असे राग येतात. ते म्हणाला, अरे गुरुला असं बोलत असतात का? ते तर आपले गुरु येते, आपल्याला ज्ञानाचा भंडार देतात. हे ऐकून त्याला राग आला. ते म्हणाला, तू कधीपासून माझा भंडार आणि हे खुलायला लागला? मग ते म्हणाला, हो अरे, मी तर तुझ्याविषयी छान सांगणार आहे, तू राग नको आणू. मी तुला सांगू का? तू नाही का अशा गोष्टीत नाही का तू अशाच्या तुला राग येते. तू नाही का अशा गोष्टीत खूप मात्र भांडणं करतो, म्हणून तुला असे सर्व करतात. ते तर आपले गुरु होतं, त्याला आपले भेदभाव नसतात येत. तू तसा सोचायला. ते खूप आनंदाने करू लागले, पण त्या मुलाला खूप राग आलता, कारण की त्या काहीच करू देऊ नव्हते लागले. मग नंतर तिथे केक आणला होता, ते नाही कट केला, पण ते मात्र हुशार मुलाने वाटला. मग त्याला हे बघून खूप राग आला. ते म्हणाला, असे हे बोलते, बॅडमिंटनला सर भेदभाव करत नाहीत, गुड लेकराला सर्व काम देतात आणि सर्वाला छान म्हणतात, मग आम्हाला का तसे म्हणत नाही? मला एवढं सांग. हे ऐकून त्याला राग आला. ते म्हणाला, नाही रे, तुला काय वाटलं मी पुढं होतो म्हणून मला सरनं दिले, तसे तर खूप लेकरं पुढे होते माझ्या. नाही, ते म्हणाला, नाही ते सर तुझाच लाड करतात. म्हणून त्याला खूप राग आला. ते म्हणाला, ते धावून बोलला, अरे तुला केदोच सांगतो मी, माझा सर लाड करत नाही, मी पुढं होतो म्हणून असं करता, सरला तू सगळे समान आहेत. मग त्याला ऐकून ते राग आला. ते म्हणाला, तू माझ्यावर इतका का धावला? मी तुला काय बोललो होतो का? मला एवढं सांग. ते म्हणाला, नाही मी तर तुला काय बोललो नव्हतो, तू पण मला काय बोलला नव्हता, पण तू असा करतो म्हणून मला राग येतो. मग हे सर्व झाले आणि ते घरी गेले. त्याच्या मम्मी पप्पाला हे कळाले. उद्या सकाळी ते डबल शाळेमध्ये आले. त्यांना हे सर्व गुरुजीला सांगितले. गुरुजी म्हणाले, नंतर मग गुरुजी वर्गात गेले. मग म्हणाले, अरे तुला असं वाटतो मी भेदभाव करतो, नाही रे, मी तर सगळ्यासोबत चांगला वागतो, तूच कधी आधार दिला नाही म्हणून मी तुला बोलत नसतो जास्ती. ह्या पुस्तकामधून आपल्याला असे कळाले आहे, ह्या पुस्तकामध्ये गुरु हे कोणासोबत भेदभाव करत नाहीत, पण लेकरं असतात ते असं वाटते त्याला गुरु हे सर्वात जास्ती भेदभाव करतात. धन्यवाद.